नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मुलाचं RTEमध्ये प्रवेश कन्फर्म झालं, पक्कं झालं तर आपल्याला शाळेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर काय काय बेनिफिट मिळतात, किंवा समजा आपण एखाद्या शाळेमध्ये RTEच्या माध्यमातून प्रवेश घेतला, प्रवेश घेतल्यामुळे आपल्याला शाळेतून कोणकोणत्या फी माफ होतात याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, RTEमध्ये आपल्याला प्रवेश कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपला डोनेशन. तर RTEच्या माध्यमातून जर आपला प्रवेश निश्चित झाला तर आपल्याकडून म्हणजे पालकांकडून शाळा एक रुपयासुद्धा डोनेशन घेऊ शकत नाही, तसं अलाउडच नाही आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं डोनेशन माफ होणार आहे. त्यानंतर दुसरं सर्वात महत्त्वाचं, जी तुमची मंथली फी असते, म्हणजे अकॅडमिक वर्षाची जी तुमची फी असते शाळेची, म्हणजे काही शाळेंची 1000 असेल, काही शाळांची 2000, काहींची 500 रुपये, ज्या पद्धतीने अकॅडमिकची म्हणजे प्रत्येक महिन्याची जी फी असते ती फी मात्र तुम्हाला पूर्णपणे माफ असते, कोणत्याही प्रकारची फी तुम्हाला भरावी लागत नाही आहे. आता प्रश्न पडला की आपण आता RTEच्या माध्यमातून कोणत्या शाळेमध्ये प्रवेश घेतो, तो इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये. आणि इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर आपल्याला काय तर ॲक्टिव्हिटी फीज असते, कॉम्प्युटर फीज असते, ड्रेस, बुक्स किंवा नोटबुक या सर्व फीज असतात. तर या फीज आपल्याला माफ आहेत का? तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यावेळेस एखादी शाळा गव्हर्नमेंटकडे RTEच्या विद्यार्थ्याची फी मागते त्यावेळेस ती शाळा RTEच्या माध्यमातून जी फी येणार आहे त्या फीच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड करतात. म्हणजे ॲडमिशन फीज असेल किंवा म्हणजे प्रवेश फी म्हणजे डोनेशन नाही, प्रवेश फी असेल जी नॉमिनल जी काही काहींची 1000, 2000, 5000 किंवा काहींची 100, 200 अशी सुद्धा असू शकते. तर admission fee, monthly fee, dress, PTचा uniform असेल किंवा स्काउट गाईडचा युनिफॉर्म असेल किंवा रेग्युलर स्कूलचा युनिफॉर्म असेल किंवा ॲक्टिव्हिटीज फीज असतील किंवा तुमच्या कॉम्प्युटर फीज असेल, या सगळ्या म्हणजे एकंदरीत पूर्ण एकंदरीत फी ते कोटेशन असतं. म्हणजे तुम्ही त्या शाळेमध्ये त्या विद्यार्थ्यांकडून कोणकोणत्या फी घेऊ शकता किंवा घेत आहेत, तर जेवढाही तुमचे कॉलम्स असतात जे नॉमिनल आपण एखाद्या विद्यार्थ्याकडून फी घेतोय त्याच पद्धतीने तीच फी तुम्हाला गव्हर्नमेंटकडून त्या शाळेला मिळते. म्हणजेच मित्रांनो, आपण एखाद्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतल्यानंतर आपल्याला शाळा काय म्हणते की तुम्हाला फक्त अकॅडमिक फी माफ असेल, बाकी सगळं फी भरा, म्हणजे अकॅडमिक फी किंवा डोनेशन फी ही तुम्हाला भरावी लागणार नाही, बाकीची फी भरावी लागणार. पण शासनाच्या नियमानुसार तू RTEमधून म्हणजे RTEचा नियमच काय आहे, राईट टू एज्युकेशन, म्हणजे पूर्णपणे मोफत शिक्षण. आता RTEचं जी नोटिफिकेशन येते त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे का का बा तुम्हाला एवढंच अर्ध अर्ध बेनिफिट किंवा अर्ध मोफत शिक्षण अशा काही गोष्टी नाही, पूर्णपणे मोफत शिक्षण. या पद्धतीने जर आपण विचार केला तर RTEच्या माध्यमातून जो विद्यार्थी ज्याचा RTEमध्ये प्रवेश निश्चित होतो त्या विद्यार्थ्यांकडून शाळा 1 रुपयासुद्धा घेऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, आज आपण बघतोय, आम्हीसुद्धा बघतोय, तुम्हीसुद्धा बघताय, फक्त अकॅडमिक फी जी असते ती अकॅडमिक फी माफ करतात किंवा डोनेशन माफ करतात, बाकीची सगळी फी ही पालकांकडून वसूल केली जाते. तर या संदर्भात शासन निर्णय आहे, या संदर्भात कोर्टाचा निर्णय आहे, तर तो सगळ्या त्या शाळेमध्ये अवेलेबल असतो. आपल्या RTEच्या वेबसाईटवरती सर्व GR दिले, त्या GRचा सविस्तरपणे अभ्यास करा आणि तिथे तुम्हाला दिलं आहे की कोणती फी शाळा घेऊ शकते, कोणती फी शाळा घेऊ शकत नाही. परंतु मित्रांनो, शाळेमधून सरसकट फसवणूक होते. फक्त मंथली फी माफ करतात, डोनेशन माफ करतात, मात्र ॲक्टिव्हिटी फीज, कॉम्प्युटर फीज किंवा बाकीची जी ड्रेस, नोटबुक, सगळी फी, ही सगळी फी मात्र पालकांकडून घेतली जाते. तर हे कुठेतरी चुकीचं आहे, त्या संदर्भात आवाज उठवला पाहिजे. जर समजा येणाऱ्या RTEच्या 2024-25च्या शैक्षणिक वर्षामध्ये तुमच्या मुलाचा जर प्रवेश निश्चित झाला तर या गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. तुम्ही त्या शाळेमध्ये गेलं पाहिजे. त्या शाळेमध्ये गेल्यानंतर तुम्ही त्या गोष्टी विचारल्या गेल्या पाहिजे की बाबा मला RTEच्या माध्यमातून कोणकोणत्या गोष्टीचा बेनिफिट आहे, कोणकोणत्या फी माफ आहे, त्या संदर्भात परिपत्रक, त्या संबंधित शासन निर्णय मला दाखवा, ही विचारणा केली पाहिजे. तुम्ही जर विचारणा केली नाही तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती मिळणार नाही. तुम्हाला अकॅडमिक वर्षाची फी आणि डोनेशन माफ करून बाकीची सगळी फी भरावी लागते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, हे जाणीव प्रत्येक पालकाला झाली पाहिजे. म्हणून मित्रांनो, ही व्हिडिओ सर्व पालकांसाठी अतिशय उपयुक्त आहे. RTEच्या माध्यमातून काय काय बेनिफिट मिळतात हे शासन परिपत्रकानुसार शाळेकडे विचारणा केली पाहिजे, शाळेकडे मागितलं गेलं पाहिजे आणि त्यानुसारच फी भरली गेली पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे अतिशय महत्त्वाची इम्पॉर्टंट माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती संपूर्ण राज्यातील प्रत्येक पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.